नमस्कार, मी संयोगिता आणि Pimpri Chinchwad Bulletin मध्ये सगळ्यांचं स्वागत. सध्या सिक्स पॅकची तरुणाईमध्ये क्रेज आहे. बलदंड शरीर कमवण्यासाठी हा अतिरिक्त व्यायाम केला जातो, पण अतिरिक्त व्यायाम कधी कधी आपल्यासाठी घातक ठरू शकतो. त्यामुळे सध्या जाहिरातींवर विश्वास ठेवू नका, तसंच सिक्स पॅकच्या नादात आपला जीव गमावू नका. उत्तम आरोग्यासाठी तरुण पिढी जिममध्ये किंवा घरी व्यायाम करते, परंतु व्यायाम करण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे अनेकदा दुष्परिणाम होतात. तसेच हृदयविकाराच्या आजारात वाढ होताना दिसते. चिंचवड गावातील नायट्रो जिम मध्ये व्यायाम करत असताना मिलिंद कुलकर्णी या तरुणाचा मृत्यू झाला. व्यायाम करत असताना त्यांना भोवळ आली आणि ते जागेवर कोसळले. त्यांना तातडीनं मोरया हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. हृदयविकारानं निधन झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. आपल्याला अनुवंशिक काही आजार आहे का याची तपासणी देखील जिम करताना केली पाहिजे. जर एखाद्याच्या आई वडिलांना यापूर्वी कधीही हृदयविकाराचा झटका येऊन गेला असेल तर त्यांना व्यायाम करताना हृदयविकार तज्ज्ञ यांच्याकडे जाऊन कोणत्या प्रकारे व्यायाम केला पाहिजे याचा सल्ला घ्यावा. त्यामुळे निश्चितपणे कुठलाही धोका होणार नाही. व्यायाम करताना हृदयविकाराचा झटका येऊ नये यासाठी काही गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे, जसं की जास्त ताण न घेणं, योग्य आहार घेणे आणि पुरेसा व्यायाम करणं. जिम करताना या सर्व गोष्टींची काळजी घेतल्यास आपण सुरक्षितपणे प्रभावीपणे व्यायाम करू शकता. व्यायाम करणं तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. व्यायाम केल्यामुळे तुमचा तणाव, चिंता आणि डिप्रेशनची कमी होते. या क्रियाकलापांमुळे तुमची मानसिक ताजगी वाढते आणि स्वतःबद्दलची भावना देखील सुधारते. जिम करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे जाणून घेऊया. सर्वात आधी व्यायाम करण्यापूर्वी आणि व्यायाम झाल्यानंतर योग्य आहार घेणं गरजेचं आहे आणि व्यायाम करताना हळुवारपणे सुरुवात करा आणि योग्य तंत्रांचा वापर करणं महत्त्वाचं आहे. तसेच आपल्या शरीराच्या क्षमतेनुसार व्यायाम करणं आणि विश्रांती घेणं देखील आवश्यक आहे. तीव्र व्यायामामुळे शरीरातील कार्टिसोल आणि टेस्टोस्टेरॉन सारख्या हार्मोनल्स पातळीमध्ये व्यत्यय येऊ शकतो. पुरेशा विश्रांतीशिवाय हे हार्मोनल असंतुलन कायम राहू शकतं. त्यामुळे थकवा, चिडचिड आणि कामवासना कमी होणे यासारखी लक्षणं दिसू शकतात. व्यायामापूर्वी आणि नंतर योग्य आहार घ्या. व्यायामापूर्वी हलका आणि ऊर्जा देणारा आहार घ्यावा, जसे की केळी किंवा दही, आणि व्यायामानंतर प्रथिने आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असलेलं अन्न घ्यावं आणि पुरेसं पाणी प्यावं. जिम करायला गेल्यानंतर हळुवारपणे सुरुवात करा. सुरुवातीला कमी वेळ आणि कमी तीव्रतेनं व्यायाम करा. हळूहळू वेळ आणि तीव्रता वाढवत न्या. आपल्या शरीराला व्यायामाला जुळवून घेण्यासाठी थोडा वेळ द्या. प्रत्येक व्यायामासाठी योग्य तंत्राचा वापर करणं आवश्यक आहे. चुकीच्या पद्धतीनं व्यायाम केल्यास इजा होण्याची शक्यता जास्त असते. गरज भासल्यास प्रशिक्षकांची मदत घ्या. आपल्या शरीराच्या क्षमतेनुसार व्यायाम करा. जास्त ताण आल्यास व्यायाम थांबवा. विश्रांती घेणं देखील आवश्यक आहे. व्यायामानंतर शरीराला आराम मिळणं आवश्यक आहे. पुरेशी विश्रांती घेतल्याने स्नायूंची वाढ होते आणि शरीर दुरुस्त व्हायला देखील वेळ मिळतो. नियमितपणे व्यायाम करणं हे महत्त्वाचं आहे. आठवड्यातून काही दिवस व्यायाम करणं पुरेसं नाही. नियमितपणे व्यायाम केल्याने चांगले परिणाम मिळतात.
जिम करताना आरामदायक आणि योग्य कपडे घाला. योग्य शूज किंवा इतर उपकरणंही योग्य वापरा. जिम करताना जिममध्ये असलेल्या उपकरणांची सुरक्षितता तपासा. इतर व्यक्तींना इजा होणार नाही याची काळजी घ्या. जिममध्ये प्रशिक्षकांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा. जिम सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि नियमित आरोग्य तपासणी करत राहा.